नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
जय सेवालाल. म यशवंत महाराज उमरीगडेती आपण से महाराष्ट्र अधिकारी, पदाधिकारी, संपूर्ण नायक, कारभारी, डायस आणेन आव्हान करूचू उमरीगडेती की आयवाळ 2 तारखेनं दसरा निमित्त आपण समाजेर आरक्षण संदर्भे एक मीटिंग वेवाळ छ. तो 2 तारखेनं 1 वाजता ठीक पोहरादेवी बापूर मंदिरे प आपण संपूर्ण समाजेर आदर्श लोक तमेन म कळकळी विनंती करूचू की 2 तारखेन तम 1-1.5 घंटा सारू का 1 घंटा सारू का आताणी आपण से सहभागी वेताणी आणि वो मीटिंग सहभागी वेचो, वो आपण संपूर्ण महाराष्ट्र गोरभाईन मार आव्हान करूचू की जय सेवालाल, जय जेतालाल, जय संकेत.